केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
चकलांबा पोलिस ठाणे हद्दीतील दूरक्षेत्र उमापुर पोलिस चौकीच्या हद्दीत एक इसम रिक्षात गेवराईकडे आठ तलवारी घेऊन जात असल्याची माहिती गुप्त बातमीदाराने चकलांबा पोलिसांना दिली होती. तसेच चकलांबा पोलिसांनी सदरची रिक्षा व एक जण याला ताब्यात घेतले आहे. या कारवाईत अंदाजे अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती उमापुर पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक अनंता तांगडे यांनी दिली आहे. सदरील कारवाई चोवीस सप्टेंबर रोजी साडेसहाच्या दरम्यान करण्यात आली. बीड पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्या इसमाविरुद्ध कडक कारवाईचे आदेश दिले असल्याने गोपनीय बातमीदाराने चकलांबा पोलिसांना एम एच सोळा एस सी चारशे सोळा या रिक्षात एकजण आपल्या आर्थिक फायद्यासाठी आठ तलवारी गेवराईकडे घेऊन जात असल्याची माहिती दिली. यावरून चकलांबा पोलिसांनी सदरचा रिक्षा व चालक व त्यातील एक प्रवासी याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे, पोलीस अंमलदार तुकाराम पवळ, पोलीस शिपाई विनोद सुरवसे, पोलीस शिपाई प्रशांत घोडगे यांचा पथकात समावेश होता. ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रतन देवराव पवार असे सांगितले. तसेच तलवारीबाबत परवाना असल्याचे विचारले असता त्याच्याकडे कुठलाही परवाना मिळून आला नाही. तसेच एक रिक्षावरील एकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी राजेंद्र नाटकरसह अस्लाम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर, महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.